नमस्कार मंडळी, आज मी चहाबरोबर खाण्यासाठी एक मस्त क्रिस्पी मसालेदार टेस्टी स्नॅक रेसिपी बनवणार आहे, जे बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं आणि ते भयंकर टेस्टी होतं. आवाजावरून तुम्हाला कळालंच असेल ते किती क्रिस्पी झालं आहे ते. आणि ते अजून टेस्टी बनवण्यासाठी आपण एक मसाला वापरलेला आहे आणि तो पण खूप टेस्टी आहे. लहान मुलांना तर खूपच जास्त आवडतो. जर तुमची मुलं कुरकुरे खाण्यासाठी सारखा हट्ट करत असेल तर अशा प्रकारचं स्नॅक तुम्ही नक्की बनवून पहा. चला तर मग रेसिपीला सुरू करू. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन वाटी रवा. आपण बारीक किंवा मोठा कुठल्याही प्रकारचा रवा वापरू शकतो. हा रवा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि बारीक करून घ्यायचा आहे. आता हा बारीक केलेला रवा मी परातीमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीसाठी मीठ टाकायचं आहे, एक चमचा जिरे पावडर टाकायची आहे आणि एक चमचा मी तेल टाकून घेत आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल रव्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. रवा अजूनही खूप कोरडा आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये अजून दोन चमचे तेल टाकत आहे. आता हे टाकलेलं तेल रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. कणिक घट्ट मळून घ्यायची आहे आणि मळून झाल्यानंतर त्याच्यावरती एक कापड किंवा झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी कणिक भिजू द्यायची आहे. वीस मिनिटांनंतर कणिक घ्यायची आणि ती परत एकदा थोडीशी मऊ करून घ्यायची आणि त्यानंतर आपण चपातीसाठी जसे उंडे बनवतो तसे त्याचे छोटे छोटे उंडे बनवून घ्यायचे आहेत. आता एक उंडा घ्यायचा आणि त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता लाटताना त्याला तेल किंवा पीठ काहीही लावायची गरज नाही, तो तसाच लाटून घ्यायचा आहे. पोळी लाटून झालेली आहे. आता ती आपल्याला चाकूने किंवा उलथण्याने कट करून घ्यायची आहे. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल.
कडेचे कट केलेले छोटे छोटे पार्ट काढून टाकायचे आहेत. आता आपल्याला अशा चाकावाल्या चमच्याने किंवा उलातण्याने त्याचे छोटे छोटे त्रिकोण कट करून घ्यायचे आहेत. असे त्रिकोण कट करून झालेले आहेत आणि हे आता तळण्यासाठी तयार आहेत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि ते आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. म्हणजे जेव्हा हे ट्रँगल आपण तळण्यासाठी टाकू ते पटकन तळले जाणार नाहीत किंवा करपणार नाहीत आणि ते आतमध्येपर्यंत छान तळले जातील. हे ट्रँगल तळत असताना आपण एक एक सोडू शकतो किंवा शंकरपाळ्या तळताना जशा एकदम आपण टाकतो तसंही करू शकतो, कारण हे एकमेकांना चिकटत नाही. तळताना ते एकमेकांपासून सेपरेट होऊन जातात. ट्रँगल्स मस्त गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचे आहेत आणि त्यानंतर तेलामधून बाहेर काढायचे आहेत. आता आपण ह्या ट्रँगल्सला लावणारा मस्त मॅजिक मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे दोन पॅकेट मॅगी मसाला. एक चमचा त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकली आणि ते मिक्स केलं की आपला मॅजिक मसाला तयार आहे आणि हा खूप टेस्टी लागतो. सगळे तळलेले ट्रँगल्स मी एका परातीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेऊया. जेव्हा आपण आपण मसाला टाकणार आहे तेव्हा हे ट्रँगल्सला थोडंसं तेल असणं गरजेचं आहे, म्हणजे टाकलेला मसाला त्याला व्यवस्थित चिकटेल. मसाला व्यवस्थित सगळीकडे लावून झाला की आपले ट्रँगल्स खाण्यासाठी तयार आहेत. आणि मी तुम्हाला एक ट्रँगल दाखवते, त्याला मस्त मसाला लागलेला आहे. हा मसालाही लहानच काय मोठे सुद्धा मस्त चाटून खातात, खूप छान लागतो. आणि मी एक तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता की किती क्रिस्पी झालेला आहे आणि मी तुम्हाला याचा आवाज ऐकवते.
असे मस्त क्रिस्पी ट्रँगल्स तुम्हीही नक्की बनवून पहा आणि तुमच्या घरच्यांना कसे वाटले मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.